नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि मी आज एक तुमच्यासाठी छानशी रिडिंग घेऊन आलोय. नवीन रिडिंग आहे जी महाकालींची आहे आणि महाकाली तुमच्यातील आनंदरूपी भक्तीचा झरा वाहता करतायत. जो कुंभ जो झरा भर भरत आलेला होता, जो कुंभ भरत आलेला होता, त्यातून ओसंडून वाहण्यासाठी थोडंसं हे बाकी होतं, पण काही अशा एनर्जीच्या प्रभावामुळे तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नव्हता, अडथळे येत होते. तर तो सगळा अडथळा दूर करून, ब्लॉकेजेस दूर करून महाकाली पुन्हा एकदा परत तुम्हाला तुमच्या भक्तीच्या त्या ह्याच्यापर्यंत पोहोचवतायत आणि तुम्हाला तो झरा तुमचा वाहता करतायत. खूप छान असा मेसेज आहे आणि महाकाली तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, तुम्हाला तुमची शक्ती पुन्हा परत देत आहेत. तुमची भक्तीचा जो जी तुमची शक्ती तुम्ही कुठंतरी कमी पडत होती किंवा ती शक्ती त्या शक्तीला दृष्ट लागली होती असं जे झालं होतं, त्या शक्तीशी तुम्हाला पुन्हा कनेक्ट करतायत आणि तुम्हाला तुमच्या भक्तीचा झरा त्या वाहता करतायत. तर बघूया आपण महाकाली तुमच्यातील आनंदरूपी भक्तीचा झरा वाहता करतायत आणि एकदम ब्लेसिंग्स ऑफ पीस. आणि हे तुमच्या आयुष्यात कुठंतरी तुम्ही मिस करत होता, खरंच मिस करत होता. आणि हे महामहेश्वर साक्षात शिवपार्वती आणि महाकाली हे हा जो अवतार आहे किंवा शिव आणि पार्वती हे जे दोघं किंवा ह्यांची त्यांची जी शक्ती आहे, जी दोघांची शक्ती एकरूप झाल्यानंतर जी शिवशक्तींची जी एनर्जी तयार होते, जी शक्ती तयार होते, ती शक्ती तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण करणार आहे आणि पीस निर्माण करणार आहे. भक्ती म्हणजे काय आहे? शांतता. आणि जी शांतता तुमच्यामध्ये नव्हती किंवा ती शांतता तुमच्यापर्यंत येऊ देत नव्हत्या, अशा एनर्जीज तुम्हाला कुठंतरी हे त्रास देत होत्या किंवा अडथळा निर्माण करत होत्या की तुम्ही त्या शांततेपर्यंत पोहोचू नये. आणि म्हणूनच तुमच्या भक्तीचा झरा, जो आनंदाचा भक्तीचा जो झरा आहे, जो कुंभ आहे, जो भरत आलेला होता, पण तो थांबत होता कुठंतरी, कारण तुम्हाला पीसच नव्हती, शांतता नव्हती, आ आजूबाजूला फक्त कोलाहल आणि हे सगळं होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला डिस्टर्बन्स खूप होता तुमच्या भक्तीच्या ह्याच्यापर्यंत किंवा तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या जे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असेल किंवा कुठेही असेल, तुम्हाला सगळ्या बाबतीत जो डिस्टर्बन्स होता, जो तुम्हाला थांबवलं जात होतं, त्यामुळे तुम्ही शांततेपासून थोडंसं लांब राहत होता. आणि त्यामुळं भक्तीच्या अगदी काठोकाठ जो झरा भरणार आहे, जो कुंभ भरणार आहे, जे वाहता होणार आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी कुठंतरी थोडंफार तुम्ही कमी पडत होता. तर इथं ते तुमच्या महाकाली तेच तुम तो सगळे ब्लॉकेजेस दूर करून तुमच्या भक्तीचा झरा वाहता करतायत. कारण तुम्ही आता ध्यानामध्ये ध्यान, मेडिटेशन, भक्ती, पीस ह्या सगळ्या गोष्टींशी खूप कनेक्ट झालाय, खूप कनेक्ट होत आहे. आणि भक्तीचा खरा अर्थ काय आहे, भक्ती काय आहे, परमेश्वराची आपल्यावरचा आशीर्वाद काय आहे, शक्ती काय आहे, आणि ह्या शक्ती रूपानं, ह्या भक्तीच्या आशीर्वादानं किती आपण कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरे जाऊ शकतो किंवा आपल्यामध्ये शक्ती किती वाढते, किती आपल्यामध्ये धाडस, कॉन्फिडन्स जो निर्माण होतो तो तुम्ही बघताय आता आणि तो तुमच्यातला निर्माण होतोय. आणि हे हेच तुम्हाला हाच आशीर्वाद, हाच आनंदरूपी असा हा झरा तुम्हाला जे हवं होतं, म्हणजे जी शांतता तुम्हाला हवी होती ती शांतता इथं तुम्हाला दिली जाते. आणि अर्धनारीश्वर, मी तुम्हाला काय म्हणलं इथं या कार्डमध्ये मी तुम्हाला सांगितलं, कारण मला दोन्ही एनर्जी पिक होत होत्या. अर्धनारीश्वर, शिव पार्वती, जो बॅलन्स तुमच्यामध्ये नव्हता, कारण एक बॅलन्स, एक शांतता असते आणि एक बघा शिव आणि पार्वती divine ब्लेसिंग्सच्या असतात, आनंद आणि हार्मोनी दोन्ही असतं, पण त्यामध्ये कुठंतरी एक पीस कमी पडतो. पीस असायला पाहिजे, शांतता असायला पाहिजे. तुम्ही मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये इतके वाहवत चालवता किंवा मटेरियलिस्टिक जग आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची एनर्जी खूप खर्च करत असाल किंवा तुम्ही तुमच्या भक्तीच्या, तुम्हाला हात धरून पुढं आणलं की अशा काही एनर्जीज येतात की तुम्हाला डिस्टर्ब करून तिकडं तुमचा तुमचं लक्ष, तुमचं मन डायव्हर्ट केलं जातं आणि त्यामुळे तुम्ही तिथं थांबले जात होता. तर हे हे सगळं तुमचं जे डायव्हर्ट होणं जे आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा पीसमध्ये नेऊन तुम्हाला एकत्रित केलं जाते, तुम्हाला ब्लेसिंग्स दिले जात आहेत. अर्धनारीश्वर शिव पार्वतींची जी शक्ती वेगळी करण्याचा जो असं काही एनर्जीज हे करत होत्या, तर ती शक्ती वेगळं होणे शक्य नाही. एक बॅलन्स तुम्ही निर्माण करताय तुमच्यामध्ये, शिवपार्वतींची शक्ती निर्माण करताय आणि ती जी हार्मोनी आहे, तो जो आनंद आहे, कारण जोपर्यंत आयुष्यात बॅलन्स नाही आहे, शांतता नाही आहे, तोपर्यंत आलेला आनंद असेल किंवा किती सुख असेल, समाधान असेल, त्याचा आपण आनंद घेऊ शकत नाही. तर तो जो आनंद आहे तो भक्तीचा आनंद तुमच्यामधून कुठंतरी लांब राहत होता. भक्तीचा आनंद जो आहे, ज्याचा तुम्ही जो अनुभव घेणार होता तो कुठंतरी तुमच्यापासून दूर जात होता किंवा लांब राहत होता, तर तो तुमच्याकडे परत येतोय, पुन्हा एकदा परत येतोय आणि तो झरा पुन्हा वाहता होतोय. जो थांबला होता, काही अडथळे येत होते, काही ब्लॉकेजेस होते, काही असे नजरदोष असतील किंवा काही अशा घटना असतील ज्यामुळे तुमचा भक्तीचा झरा वाहताना त्यामध्ये अडथळे निर्माण झाले, तर तो सगळा अडथळा दूर करून तुमच्या आयुष्यात शांतता, ध्यान, मेडिटेशन, प्रेम हे सगळं वाहतं करतायत शिवपार्वती आणि महाकाली आणि नटराज. तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्यातली क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी, तुमच्यातल्या आयडियाज, तुमच्यातली कला, तुमच्यातले गुण आणि प्रेम ह्याला वाव देणारा असा असं सगळं तुमच्या आयुष्यात येते. तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, जर तुम्ही नृत्य करत असाल, तुम्ही गाणं म्हणत असाल, नृत्य करत असाल, विविध माध्यमातून लोकांना समाजासमोर काहीतरी प्रक्षेपित करत असाल, तर त्या कला कलेमधून तुम्हाला अजून तुमचं नावलौकिक होण्यासाठी इथं तुम्हाला स हे आशीर्वाद दिले जात आहेत. आणि महाकाली हे तुमच्या कलेतून तुमची भक्तीचा प्रसार होणार आहे. तुम्ही जी कला बाहेर देताय, दाखवताय किंवा त्या कलेतून वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करताय, तर यातून तुमच्या भक्तीचा प्रसार होणार आहे. तुमच्यातली किती भक्ती प्र ही आहे, तुमच्यातली भक्ती किती छान आहे किंवा तुमची भक्ती किती पवित्र आहे, निर्मळ आहे, त्या भक्तीचा प्रसार याच्यामधून केला जातोय आणि याच्यामधून होणार आहे ना, म्हणूनच महाकाली तुम्हाला आशीर्वाद देतात. आणि कामाख्या कालींचं सुद्धा इथं कार्ड आहे, ब्लेसिंग्स ऑफ कामाख्या. तुमच्यातलं तुमची जी आयुष्य म्हणजे तुमच्या निरोगी तुमच्या तुम तुमचं जे पूर्ण तुमचं कौटुंबिक जे सगळं हे आहे किंवा कोणाबद्दल तुमच्या घरामध्ये असं कोणी आजारी असेल किंवा काही असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचं लक्ष, तुमचं मन डायव्हर्ट होत असेल तरीसुद्धा ब्लेसिंग कामाख्या काली तुम्हाला तुमच्या आउटर म्हणजे तुमच्या बाहेर आणि आत जे काही तुमच्या हेल्थवर, वेल्थवर जे काही परिणाम करते, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करते, त्रास देते, तिथं तुम्हाला त्या सगळ्या ह्याच्यापासून दूर ठेवतायत आणि त्या त्या सगळ्या ह्याच्यापासून तुम्हाला दूर ठेवून तुम्हाला एक प्रोटेक्शन जे आहे ते तुम्हाला इथं दिलं जात आहे. महाकाली तुम्हाला प्रोटेक्ट करतायत, प्रोटेक्ट करतायत, सगळ्या अशा एनर्जीपासून प्रोटेक्ट करतायत. कारण हीच एक महाकालींची अशी शक्ती आहे जी प्रोटेक्शन तुम्हाला देऊ शकते, तुमच्या शक्तीला प्रोटेक्शन देऊ शकते. कारण तुमची भक्ती पराकोटीची आहे, तुमच्या आराध्यांवरचं प्रेम तुमचं पराकोटीचं आहे, तुमच्यातला जो भाव आहे, जो तुम्ही जे दंग होत आहे भक्तिभावामध्ये जो दंग होत आहे, तो जो दंग होणं जे आहे त्या शांततेशी जे तुम्ही कनेक्ट होत आहे, पण अशा शक्तींमधून बाजूला होत आहे, त्या सगळ्यापासून जे प्रोटेक्शन जे तुम्हाला दिलं जाते किंवा देण्याची जी पॉवरफुल जी एनर्जी आहे ती महाकालींची आहे. त्यामुळे थोडंसं तुम्ही महाकालींशी कनेक्ट होण्यासाठी तर तुम्हाला सांगितलं जात आहे. जर तुम्ही विथ ध्यानातून मेडिटेशनमधून जरी तुम्ही कनेक्ट झाला तरीसुद्धा इथं तुम्हाला प्रोटेक्शन आहे. आणि भुवनेश्वरी आहे, blessings of beauty and material prosperity. जे काही तुमचं महाकाली तुम्हाला तेच सांगतात, भक्ती प भक्तीच्या जवळ जाताना किंवा भक्तीचा झरा वाहता होत असताना तुमची ब्युटी, तुमचे मटेरियल प्रॉस्पेरिटी किंवा तुम्ही ह्या सगळ्यामध्ये असताना प्रत्येक गोष्टीला पैसा किंवा बाकीच्या मटेरियलिस्टिक गोष्टी या सगळ्या ह्या लागतात. कारण आत्ता आपण अशा युगामध्ये, अशा मटेरियलिस्टिक जगामध्ये आपण आत्ता वावरतोय, राहतोय की इथं पूर्णपणे सगळं सोडणं शक्य नाही आहे किंवा पूर्णपणे सब त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं शक्य नाही. तर हा जो बॅलन्स आहे तो तुम्ही राखताय, तो तुम्ही बॅलन्स राखताय आणि म्हणूनच तुमच्या भक्तीचा झरा खरं तर इथं वाहता होतोय. कारण तुम्ही पूर्णपणे त्या मटेरियलिस्टिक याच्यामध्ये कनेक्ट नाही होत आणि ते सगळं सोडून ह्या सगळ्या जे भक्तिरस आहे त्यामध्ये सुद्धा तर तो दोन्ही गोष्टींचा बॅलन्स ठेवून तुम्ही पुढे जाताय, ना सोडताय ना प-, पकडताय, पण दोन्ही गोष्टी बॅलन्स करून जिथं ज्यावेळी ज्या ठिकाणी जे करायचं आहे ते करत तुम्ही पुढे चालाय. म्हणूनच तुम्ही भक्तीशी असं इतकं प्रेमाने तुम्ही कनेक्ट होताय, कारण तुम्ही बॅलन्स आहात, आता बॅलन्स्ड आहात आणि ती बॅलन्सची जी शक्ती आहे ती तुमच्यामधून प्रवाहित होते. मातारा ब्लेसिंग्स ऑफ बिझनेस सक्सेस, तुमचं जे काही तुमचा जो बिझनेस आहे ते, ते सुद्धा मी तुम्हाला इथं काय म्हणलं, तुमचं मटेरियलिस्टिक जग, मटेरियलिस्टिक गोष्टी आणि भक्ती ह्या दोन्ही गोष्टीचा जो बॅलन्स आहे तो तुम्ही इथं राखताय. कारण तुम्हाला तुमचा बिझनेस ॲज अ तुम्हाला येणं येणं जे आहे, तुमची आर्थिक ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा बॅलन्स होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि भक्ती, तुम्ही जे काम करताय किंवा तुम्ही जे समाजासाठी काहीतरी करताय, तुम्ही स्वतःचा इनर पीस जो वाढवण्यासाठी किंवा तुमच्यातली भक्ती शक्ती हे वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत ते तुम्ही सोडून देऊन तर चालणार नाही आहे. दोन्ही गोष्टी बॅलन्स करायला पाहिजेत. तर ह्या सगळ्या बॅलन्स होत आहेत आणि जे जे तुम्हाला आउटपुट जे काय आहे ते सुद्धा यातून खूप प्रमाणावर तुम्हाला इथं दिलं जात आहे. असा आशीर्वाद तुम्हाला इथं आहे. तुमच्या बिझनेसमध्ये सक्सेस मिळणार आहे, कारण तुम्ही पूर्णपणे बॅलन्स झाले आता, पूर्णपणे बॅलन्स झाले. आणि बॅलन्स झाल्याशिवाय कोणताही आशीर्वाद किंवा कोणती मटेरियलिस्टिक प्रॉस्पेरिटी जी आहे ती आपल्याकडे येत नाही. <coughs> ते सगळं तुमच्याकडे येते. तुमच्याकडं तुमचं सौंदर्य आणि मटेरियल प्रॉस्पेरिटी, पैसा, अर्थ अर्थार्जन आणि तुमच्या बाकीच्या ज्या गोष्टी ज्यामध्ये तुमचा वेळ, तुमची एनर्जी खर्च होत होती ते सगळं सगळ्याच गोष्टींना तुम्ही बॅलन्स होताय. आता तुम नवीन ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्याकडे तुम्हाला दिल्या जात आहेत, ज्याची ना कधी तुम्ही कल्पनाही केली नसेल अशा गोष्टी, अशी लोक, असे माध्यमं तुमच्या बरोबर काम करतील किंवा तुमच्याबरोबर तुमच्या मदतीला ती तयार असतील, तुमच्याबरोबर येतील, असा एक मेसेज इथं दिला जातोय. आणि एक आहे अंडरस्टँडिंग, तुमची तुमच्यात जी अंडरस्टँडिंग आहे म्हणजे दुसऱ्याला समजून घेणं, एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये खूप आहे. तुम्ही बघितलं की माणसाला कळतं की तुमची नजर इतकी तीक्ष्ण आहे की तुम्ही समोरच्याला बघितलं की तुम्हाला कळतं की याच्या मनात काय चाललंय, त्यांच्या ह्याच्या डोक्यात काय चाललंय, तुमच्याबद्दल असेल किंवा इतर कोणाबद्दल काही गोष्टी चाललेल्या आहेत, तर तिथं तुम्ही त्याला वेळी समज देताच, पण ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करून त्याचा त्याच्याच भाषेत, त्याच्या ह्याच्यात न तोडता न जोडता, पण तुम्ही बरोबर त्या त्या वेळेला त्याला ती समज देता. आणि काही अघटित घडण्या अगोदर तुम्हाला त्या गोष्टी समजल्यामुळं तुम्ही तिथं रोखण्याचाही प्रयत्न करताय. जर तुमची भक्ती, कारण इतकी टोकाला गेली तुमची भक्ती, म्हणूनच तुम्ही हे करू शकता. हे कुणालाही असं शक्य नसतं, हे ज्याला खरंच, कारण तुम्हाला इंट्युटिव्हली हा मेसेज पहिले दिला जातो. तुमच्या नजरेमध्ये तीक्ष्णता आहे, तुमच्या नजरेमध्ये अशी असा करारीपणा आहे. तुम्ही नजर एकदा नजर हे केलं की एखाद्या व्यक्तीवर तुम्ही बरोबर ओळखताय की व्यक्ती काय आहे किंवा याला काय खरं याच्या मनामध्ये चाललेलं आहे. मग त्याच्यामध्ये भाव चांगला असेल, वाईट असेल, जे काय आहे ते तुम्ही सांग तुम्हाला समजतं आणि तुम्ही सावध होता किंवा इतरांना त्याबद्दल तुम्ही सावध करता. ही जी अंडरस्टँडिंग तुमच्यामध्ये आहे, जी समज तुमच्यामध्ये आहे की काय कुठल्या वेळेला काय केलं पाहिजे आणि आत्ता काय करणं गरजेचं आहे, ही जी समज तुमच्यामध्ये आहे त्यामुळे इतरांना सुद्धा तुम्ही खूप म्हणजे त्यांना सुद्धा स्ट्रॉंग करण्यासाठी तुम खूप मदत होते तुमची. आणि तुमच्या नजरेचं, तुमच्या नजरेमध्ये खूप खरंच खूप तीक्ष्णता आहे, तुमची नजर खूप स्ट्रॉंग आहे.
आणि हा आनंद आहे, डिलाईट, आनंद जो आहे वाटताय तुम्ही वाटताय. तीन नंबरचं कार्ड आहे आनंद आणि गुरु, जे गुरुसारखी तुमची एनर्जी आहे मी तर म्हणेन हा आनंद वाटताय तुम्ही. गुरु गुरु काय देतात, गुरु जसं शिष्याला आपल्या सगळं देत, सगळं त्याला शिकवण्याचा, सगळं सार समजवण्याचा, सगळं हे करण्याचा प्रयत्न करतात, ते त्याच्या त्यांच्याकडून हंड्रेड पर्सेंट देतात. तसं तुमच्यामध्ये आहे, तुम्ही तुमच्याकडून तुमच्या हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करता, देता. आणि त्यामुळं जो आनंद आहे, जो घेणाऱ्यामध्ये जे आहे ते ते आनंद घेतात आणि आनंद लुटतात. म्हणूनच तुमच्या भक्तीचा जो भक्तीचा जो तुमचा आनंदरूपी असा झरा आहे की नाही तो वाहता करतायत महाकाली, कारण तुमच्यामध्ये आनंद खूप आहे आणि तुम्ही आनंद देता, इतरांना दुःख देत नाही. तुम्हाला समज आहे, कारण दुःख वाटण्यापेक्षा आनंद वाटला पाहिजे. समोरच्याचं दुःख कमी कर कसं कमी करता येईल याकडे आपण हे केलं पाहिजे, कारण ही शक्ती तुम्हाला परमेश्वरानं जर दिलेली आहे, तुम्हाला बॅलन्स केलंय आणि ही तीच व्यक्ती करू शकते जी शिवशक्तींसारखी त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या एनर्जीने बॅलन्स्ड आहे, जी बॅलन्स आहे, जी स्वतःचं दुःख कितीही असेल तरीसुद्धा ते बाजूला ठेवून इतरांना आनंदित करणं, त्यांच्या दुःखात सहभागी होणं, त्यांना सुखाचा रस्ता दाखवणं, आनंदाचा मार्ग दाखवणं, त्या ह्याच्यातून थोडंसं बाहेर काढून नवीन रस्ता त्यांना दाखवणं, प्रवाहामध्ये त्यांना नेणं, हे जी करते, ही जी समज तुमच्यामध्ये आहे ती इतरांमध्ये म्हणजे तुम्हाला कमी दिसेल, तुमच्या प्रमाणामध्ये ते कमी दिसेल, कारण तुम्ही बॅलन्स्ड आहात. आणि इनबॅलन्स आणि बॅलन्स ह्या ह्या एनर्जीला कुणी मॅच नाही करू शकत, कारण बॅलन्स होणं एवढं सोपं नाही. त्यासाठी खूप अग्निपरीक्षा द्याव्या लागतात. ही शक्ती जो बॅलन्स होण्यासाठी अग्निपरीक्षा द्यावी लागते आणि ते घेतात ती परीक्षा, त्याशिवाय बॅलन्स्ड नाही होत. आणि ही बॅलन्सची शक्ती तुमच्यामध्ये आहे. फुलफिलमेंट जे आहे बघा, जे शक्तीचं, तुमच्या भक्तीचं, तुमच्या आनंदाचं जे फळ आहे, किंवा तुम्ही ज्या काही गोष्टी तुम्हाला देणं खरंच गरजेचं होतं, जे प्रतिफळ जे आहे, तुमची ही समज आहे, तुमचा आनंद आहे, तुमच्यातली देण्याची जी भावना आहे, इतरांसाठी करण्याची जी भावना आहे, भक्तीचा जो वसा तुम्हाला लाभलेला आहे, यामुळे तुम्ही पूर्ण, तुम्ही परिपूर्ण झालाय, आता फुलफिल झालाय, पूर्ण झालाय, पूर्तता झाली, तुमच्या भक्तीची पूर्तता झाली आणि त्यामुळेच इथे तुम्हाला फुलफिल केलं जाते. तुम्हाला आनंदमय असा जरा तुमच्या भक्तीचा इथं प्रवाहित केला जातोय. खूप छान असा मेसेज मिळाला. नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर. आणि सक्सेस या दोन्ही गोष्टी बघा, दोन्ही सक्सेस आणि तुमची जी पूर्तता आहे, तर फुलफिलमेंट आहे आणि सक्सेस आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी आणि अबंडन्स, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला इथे दिल्या जातात. महाकालींचा हा खूप मोठा मेसेज आहे. अबंडन्स आहे आणि सक्सेस आहे. किती कुणीही तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्यातला आनंद, तुमचा बॅलन्स, तुमच्यातली समज तुम्हाला कुठंही थांबू देणार नाही. हा महाकालींचा तुमच्यासाठी दिलेला आशीर्वाद आहे. आणि ही आनंदाची फुलं, बरसात, सक्सेस, नवीन एक गेटवे तुमच्यासाठी ओपन होत आहे आणि तुमच्यासाठी प्रोटेक्शनसाठी इथं एक खूप मोठा असा एक हे सुद्धा तुमच्यासाठी इथं ठेवला जातोय. तुम्हाला त्याचं खूप मदत होणार आहे. तुम्हाला एक असे असं प्रोटेक्शन, महाकालींचं प्रोटेक्शन आहे जे खूप मोठं आहे, जे तुम्हाला सगळ्यातून असं स्थिर स्थावर करणारं असं आहे. कुठंही जे काही सगळं विस्कटलेलं होतं ते पुन्हा एकदा छान सुरळीत करून पुन्हा एकदा तुम्हाला वाहतं करताना, भक्तिमय करताना महाकालींनाही आनंद होतोय आणि तुमचीही शक्ती पूर्णपणे बॅलन्स होते. तर रिडिंग कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला या व्हिडिओजना सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि त्या जी एनर्जी असते त्याप्रमाणेच व्हिडिओ शेअर होतात किंवा ती रिडिंग केली जाते. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you so much. Bye bye.